Foodophile Gayatri मध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. रंगपंचमी निमित्त जर तुम्हाला नॉनव्हेज खायला कुठेतरी जायचं असेल तर त्याच्यासाठीचा मी हा एक ऑप्शन तुम्हाला सांगते. ॲक्च्युली मी याआधी कधी सुर्वेजमध्ये गेले नाही आहे, पण इथला मला जो अनुभव आला तो मी शेअर करेन. हे जे सुर्वेजचं आउटलेट आहे ते हिंजवडीतलं आहे. सो मला नाही माहिती त्यांचं आउटलेट वाईज चव वगैरे बदलते का, पण बाहेरचं ॲम्बियन्स वगैरे खूप चांगलं होतं. पार्किंगला भरपूर जागा होती, फोर व्हीलरसाठी सुद्धा आणि टू व्हीलरसाठी सुद्धा. आणि असा त्यांचा काहीसा एंट्रन्स आहे आणि बाहेरच्या बाजूला असा सिटआउट एरियासुद्धा आहे जो बाहेरच्या साईडला आहे आणि आत AC डायनिंगसुद्धा आहे. सो हे सगळे ऑप्शन्स त्यांच्याकडे अवेलेबल होते. तर आम्ही इथे एक मटन थाळी घेतली होती आणि चिकन थाळी घेतली होती. बाकी पण भरपूर ऑप्शन्स होते, जसं की अंडा भुर्जी वगैरे, त्याच्यानंतर स्टार्टर्स होते बरेचसे, चिकन खरडा, मटन खरडा, त्याच्या शिवाय सुक्का फ्राय, अशा टाईपचे बरेच स्टार्टर्सचे ऑप्शन्स होते. बिर्याण्यासुद्धा इथे बऱ्याच मिळतात, म्हणजे बऱ्याच प्रकारच्यासुद्धा त्या अवेलेबल होत्या. राईस, चपाती आणि बेसिक, म्हणजे त्याच्याशिवाय फारसं असं काही नव्हतं. तंदुरी चिकनमध्ये सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल होते. प्युअर नॉनव्हेज म्हणून हे रेस्टॉरंट प्रसिद्ध आहे, तर म्हणून म्हटलं बघूया इथे काय आहे चव वगैरे. आतल्या AC हॉलमध्ये त्यांचं जे डेकोरेशन आहे ते असं काहीसं होतं. आत असं मिरर्स वगैरे होते आणि सिटिंग अरेंजमेंट अशी होती तिथली. ही होती एक आम्ही घेतली होती चिकन थाळी. चिकन थाळीमध्ये 2 भाकऱ्या होत्या आणि चिकन मसाला, एक लाल रस्सा आणि अंडं एक आलं होतं. आणि दुसरी थाळी आम्ही मटन थाळी घेतली होती. त्याच्यामध्ये चपात्या 2, मटन मसाला आणि हा रस्सा आला होता. आता खरं सांगायचं झालं तर या दोन्ही थाळ्या बघितल्यावर मी थोडे डिसअपॉइंट झाले होते, कारण क्वांटिटी मला खूपच कमी वाटली किमतीच्या मानाने. आणि आता बघूया चव कशी आहे. शिजलं तर चांगलं होतं मटण, व्यवस्थित शिजलं होतं, पण 3च पीस होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो रस्सा होता त्याच्यात जो पीस होता तो बेसिकली पीस नव्हताच, नुसती चरबी दिली होती. तर मला तरी चवीला पण काही आवडलं नाही, मसाल्याला पण काही खास चव नव्हती. माहिती नाही, मे बी हिंजवडीचं जे आउटलेट आहे तिथे तेवढं चांगलं नव्हतं की काय, पण मला नाही आवडलं. आणि किंमत अवाच्या सवा होती. या किमतीमध्ये मी म्हणेन खरं तर जे देहाती जे आउटलेट आहे, कोल्हापूरचं फेमस आउटलेट जे आहे ते पुण्यातसुद्धा आहे, ते चांगलं आहे आणि त्यांची चव पण खूप चांगली होती. भलेही ते थोडंसं कॉस्टली होतं, पण कॉस्ट वाईज हे सुद्धा कॉस्टलीच होतं. आणि यांनी सांगितलं की हा इंद्रायणी राईस आहे. मला चवीला इंद्रायणी राईस तो लागला नाही, त्याच्यामुळे मी ह्यालासुद्धा म्हणजे मला नाही आवडलं टोटलच जेवण. ॲव्हरेजच होतं म्हणेन. एवढं फेमस का आहे, कशासाठी आहे मला समजलं नाही. पण याच्याऐवजी मी दुसरे आउटलेट्स रेकमेंड करेन. मिलन खानावळ पण आहे आणि देहाती पण चांगलं आहे. तुमचा अनुभव इथला कसा आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा.